bhageerathee महिला संस्थेच्या माध्यमातून महिलांचं यशस्वीरित्या संघटन झालंय. त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी विविध मार्गांचा अवलंब केला जातोय. महिलांच्या आर्थिक उन्नतीसाठी बचत गटांच्या माध्यमातून उत्पन्नाचे नवनवीन स्त्रोत निर्माण करण्याचे प्रयत्न यापुढेही सुरू राहणार असल्याचं bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी सांगितलं. संस्थेच्या प्रांगणात नूतन सभासदांच्या प्रशिक्षण उपक्रमादरम्यान त्या बोलत होत्या. दरम्यान bhageerathee संस्थेनं दिलेल्या 9 लाखाच्या कर्जातून घेतलेल्या 4 चाकीची चावी सौभाग्यवती mahadik यांच्या हस्ते धनराज जाचक या सभासदाला प्रदान करण्यात आली. dhananjay mahadik युवा शक्ती आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी bhageerathee महिला संस्थेच्या रोपट्याचा वटवृक्ष बनवलाय. 40,000 पेक्षा अधिक महिला सभासदांचं आर्थिक सक्षमीकरण करण्याचं काम सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी केलंय. दरम्यान नव्यानं सभासद झालेल्या शिवाजी पार्क लोणार वसाहत इथल्या महिला सदस्यांसाठी शनिवारी संस्थेच्या प्रांगणात कुकिंग प्रशिक्षण शिबिराचं आयोजन केलं होतं. प्रारंभी अनिता ढवळे आणि प्रिया चिवटे यांचा सत्कार करण्यात आला. शरयू भोसले यांनी संस्थेच्या प्रगतीचा आलेख वाचला. अनिता वळे यांनी महिलांना मार्गदर्शन केलं. bhageerathee महिला संस्थेत सहभागी झालेल्या युवती आणि महिलांचं सक्षमीकरण करण्याचं भाग्य लाभलंय. स्वसंरक्षणाचे धडे, कुकिंग, अत्तर, साबण, वॉशिंग पावडर, नीळ, फिनेल यासह विविध वस्तूंची निर्मिती करणं आणि युवती महिलांनी बनवलेल्या वस्तूंना बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचं काम केलंय. भारतीय संस्कृतीचे रक्षण, विविध समारंभांचं महत्त्व पटवून देण्याचं काम देखील संस्थेकडून होत आहे. यासोबतच सांस्कृतिक कार्यक्रम, स्नेहभोजन, सहल याचीही सभासद महिलांना पर्वणी लाभते. तज्ज्ञांचं मार्गदर्शन मिळाल्यानं महिला प्रत्येक क्षेत्रात यशस्वी होत असल्याचं सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी सांगितलं. प्रिया चिवटे यांनी विविध खाद्यपदार्थ बनवण्याचं प्रशिक्षण महिलांना दिलं. या प्रशिक्षण शिबिराला अन्नू ढेरे, राजश्री रायकर, रेखा केसरकर, भाग्यश्री चौगुले, ऋतुजा शिंदे, नम्रता शेट्टी, अस्मिता चव्हाण, वैष्णवी जाधव यांच्यासह महिला उपस्थित होत्या. दरम्यान bhageerathee नागरी सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून बावर्ची हॉटेलचे धनराज जाचक यांना 9 लाखांचं कर्ज देण्यात आलंय. त्यातून त्यांनी खरेदी केलेल्या चारचाकी वाहनाची चावी सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आली.